रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
बऱ्याच वक्त्यांनी नगरपालिकेतल्या मागील कारभारांचा उहापोह घेतला, त्यामध्ये आम्ही नक्कीच साक्षीदार आहे. आता आम्ही बसलेले चौघजण जनता दलाचेच होतो. म्हणजे आम्ही का आलो? त्यांच्या कारभाराला आणि त्यांच्या त्रासाला कंटाळूनच आम्ही आलो. तुम्ही सर्व सुज्ञ आहात, माहितीचा अधिकार तुम्हाला आहे. नागरिकांनी जरूर नगरपालिकेत जावं आणि त्याची सगळी माहिती घ्यावी. साहेबांच्या विरोधात ज्यांनी जी जी वक्तव्य केली, एक काहीही तथ्य नाही, ह्याचा साक्षीदार मी आहे. मागच्या निवडणुकीत जनता दलानं साहेबांना पाठिंबा दिला आणि चूक झाली असं म्हणणाऱ्यांना माझा असा सवाल आहे, आज तुम्ही 100% उलटा आहात, मग तुम्ही मागच्या एवढं लीड तुमच्या उमेदवाराला का देऊ शकला नाही? हा तुमचं तुम्ही आत्मपरीक्षण करावं. मला सर्व नागरिकांना आणि माता भगिनींना सांगायचं आहे, यामधील बऱ्याच महिला जरी उलट्या असल्या तरी तुम्ही या लोकांना शासनाच्या सगळ्या योजना देतात. म्हणजे साहेबांचं कार्य हे कधीही खुनशी प्रवृत्तीचं नव्हतं. तुम्हाला एक आठवण करून द्यावी लागेल मला. महादेव मंदिरमध्ये साहेब माझ्या प्रभागामध्ये महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला. माझ्या भगिनी आदरणीय स्वातीताई कोरीनी ती सभा घेतली. त्याच्या आदल्याच दिवशी माझी सभा होती. आमच्या वार्डातील आम्ही घेतली, 550 महिला होत्या. आणि यांच्या सभेला इतका मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्टेजवर ठेवून त्यांनी ती सभा घेतली. का हो तुम्हाला जातीचं आणि छत्रपतींची गरज लागली? तुम्ही तर पुरोगामी विचाराचे होता. तुम्ही पुरोगामी विचार आहे. मी जात मानत नाही, मी धर्म मानत नाही. माझ्या जन्माच्या दाखल्यावर भारतीय असं म्हणणाऱ्यांनी ही कुठली नीती वापरली? मला आठवत आहे, नेहमी श्रीपतराव शिंदे साहेब सांगायचे, आम्ही सरंजाम लोकांच्या विरोधात असतो आणि त्यांचे विचार आपल्याबरोबर जुळणार नाहीत. मग तुम्ही का त्यांना पाठिंबा दिला? कुठे गेले शिंदे साहेबांचे विचार? का सोडला तुम्ही त्यांचा विचार आणि कशासाठी सोडला हे तुम्हा आम्हाला कळते का नाही हो सगळ्याला? त्या उमेदवाराने सांगितलं काहीतरी, त्याने हिंदीत बोललं, शेर अभी जिंदा है. अरे तू नाच्या शेर कधी झालास? कारण तुझ्यासारख्या अशा नाचानं नाचवायला आमच्यासारखी तरुण पोरं खूप आहेत. आमचा वाघ बसलेला आहे, वाघ नाही सिंह आहे हो. तुझ्यासारख्या अशा लोकांना किती वेळा खेळा, रिंग मास्टर आहे, जिल्ह्याचा रिंग मास्टर. कशासाठी बोलता तुम्ही? काय काम केलं त्या समरजित घाटगेनं? काय विकास काम केलं? 130 कोटीचं काम या गडहिंग्लजकरांच्यासाठी मुस्लिम समाजाने केलं. ह्या पट्ट्यानं 30 लाखाचं पण काम केलं नाही. जबाबदारीनं बोलतोय मी. मी पण 15 वर्ष नगरपालिकेत काम करतोय.
खरोखर या माणसानं 30 लाखाचं देखील काम केलं आणि कुठल्या आधारावर हा मत मागायला आला? त्यानं एकच काम केलं, मताला 500 रुपयाचा डांगोरा पिठा सगळ्यांना द्यायला गेला आणि त्यात काही लोक साहेब बळी पडले. मतांची आकडेवारी बघितली, गडहिंग्लजचं मतदान 30,300 मतदान होतं, 20,265 मतदान झालं, 10,035 मतं ही झाली नाही. 500 हजार मते धरली तर 7-8 हजार मतं ह्या तुमच्या घाणेरड्या राजकारणाला कंटाळून कदाचित त्यांनी मतदान केलं नसेल. म्हणून साहेब आमचं 4-5 हजारचं लीड हे थांबलं गेलं साहेब. या पाठीमध्ये समीक्षण हेच आहे, हे लोक जर केली असती साहेब तर 100% आम्ही गडहिंग्लज शहरातनं तुम्हाला 4 ते 5 हजारचं मताधिक्य देऊ शकलो असतो. इथं उपस्थित असलेल्या महिला भगिनी, विचारवंत लोक आहेत साहेब, पत्रकार आहेत, पत्रकारांनी देखील बरेच आपल्या वार्तापत्रामध्ये लिहिलं की बेरजेचं राजकारण काय झालं काय नाही याचा उहापोह मी आता जास्त करणार नाही. पण साहेब तुम्ही ज्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम केलं आणि ज्या लोकांचे अश्रू पुसण्याचं काम केलं त्या सर्व लोकांनी साहेब तुमच्यावर प्रेमापोटी मतदान केलेलं आहे. म्हणून साहेब 902 मताचं लीड का होईना या गडहिंग्लजमध्ये तुम्हाला मिळालं. साहेब तुम्ही थोडं नाराज असणार, आम्ही थोडं नाराज झालो, कारण हे लीड फार आम्ही आपल्या अपेक्षेपेक्षा कमी पडलं. मी गडहिंग्लजकरांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो साहेब तुमची. साहेब दुसऱ्याचा पैसा ह्या लोकांनी वाटला म्हणून हे सोपं झालं, पण येणारी जी नगरपालिकेची निवडणूक आहे तिथं स्वतःच्या घामाच्या पैशावर निवडणूक लढवावी लागते आणि ती साहेब आम्ही सक्षमपणे जिंकून दाखवू. आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या महिला भगिनी आणि ज्येष्ठ विचारवंत आणि तरुण पिढी ही नक्कीच आमच्यावर राहील. आणि साहेब तुम्ही जो आदेश द्याल त्या आदेशाचं निश्चितपणे आम्ही पालन करू. भविष्यातील आपल्या मोठ्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीसाठी मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.